29 ते 79 संख्या याचं वाचन लेखन म्हणण्यापेक्षा हे अंक लक्षात कसे ठेवायचे अगदी सोप्या पद्धतीनं हे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. आता 9च्या पटीतील ज्या संख्या आहेत, 9 मुलांना माहीत असतं, 19 देखील मुलांच्या पटकन लक्षात राहतं, का तर 1 ते 20 संख्यांचा भरपूर सराव झालेला असतो. सोबतच 99 हा अंक देखील मुलांच्या खूप पटकन लक्षात राहतो, कारण हा एकटा 100च्या आधी असा असतो की जो मुलांना पटकन लक्षात राहू शकतो. मग 9, 19 आणि 99 हे 3 अंक मुलांच्या पटकन लक्षात राहतात. पण जेव्हा आपण संख्या सांगितलेली असती, 3 अंकी संख्या सांगितली समजा 549, मग मुलं 500 तर पटकन लिहितात, पण 49 काही मुलांच्या लगेच लक्षात येत नाही. जी मुलं एक्स्ट्राऑर्डिनरी आहेत ते लिहितात, पण जी मुलं थोडी गती कमी असते शिकण्याची त्यांना ह्या संख्या लक्षात ठेवण्याला थोडी अडचण निर्माण होते. सोबतच आता समजा मी अंक सांगितला 4639, मग मुलं 4000 लगेच लिहितात, 600 लगेच लिहितात, पण 39 लिहिताना अडखळतात. मग हेच अंक लिहिताना अडखळू नये याच्यासाठी आज सर्वात सोपी पद्धत आपण बघणार आहोत, कशी तर मग पाहूयात. आता इथे हा अंक आहे 29, हा मुलांच्या लक्षात राहत नाही, परंतु याच्यामध्ये 30 हा शब्द आहे, बरोबर आहे, 29. मग हा अंक जर मुलांच्या लक्षात राहत नसेल, मग मी मुलांना सांगितलं 29, तर त्या 29 मधलं हे 30 आहे ते इथं खाली लिहून घ्यायचं 30. ह्या एकोणचं हे 30चं इथं आपण खाली लिहिलं. ह्या एकोणचं, एकोण म्हणजे 9 असतं, एकोणचं 9 इथं लिहायचं आणि 3च्या मागची संख्या किती, 2. अशा पद्धतीनं ही झाली 29. 29चाच अर्थ काय, 1 कमी 30ला म्हणजे 29. परंतु तरीसुद्धा मुलांच्या हे लक्षात राहायला अवघड जातं, त्यामुळे मुलांना तुम्ही या पद्धतीनं हे सर्व अंक शिकवा. आता आपण 29 पाहिला, आता आपण 39 बघूयात. त्याची देखील अशीच पद्धत आहे, एकोण आणि हे 40. मग मुलांना सराव होईपर्यंत या पद्धतीनं घ्यायचं. एकदा सराव झाला की मुलांना ओळीनंच वाचन करायला सांगायचं, 29, 39, 49, 59. परंतु सराव होईपर्यंत किंवा मुलांचे हे विशेषतः पहिलीला आणि दुसरीला जेव्हा सुरुवात केलेली असती, मुलं जेव्हा पहिलीतून दुसरीत उन्हाळ्याची सुट्टी संपून शाळेत आलेली असतात तेव्हा मुलं ही अंक विसरलेली असतात. तुम्ही पुन्हा व्यवस्थित बघा, मुलांचे हे अंक लक्षात नसतात. मग मुलांचे हे अंक लक्षात राहण्यासाठी सराव या पद्धतीने द्यायचा. आता 39चं बघूयात. 39 मधलं हे 40 इथे खाली लिहायचं, 40. एकोणचं मी सांगितलं, एकोणचं काय असतं, 9 लिहायचं आणि 4च्या मागची संख्या, 4च्या मागची संख्या किती, 3. झालं 39. मुलांना याच पद्धतीने सराव द्या. आता आपण 49 बघूयात. 49. आता काय करायचं, 49 मधलं हे 50 इथं खाली लिहायचं, 50. एकोणचं काय मी सांगितलेल्या पद्धतीने, एकोणचं 9 आणि 5च्या मागील संख्या 4. मुलं सहज वाचतील. 49, 49 लक्षात सुद्धा ठेवताना या पद्धतीने ठेवायला सांगायची. आता याच्यानंतर 59.
59. हे बघा, आता हे आहे 60, हे 60 इथे खाली लिहून घ्यायचं. ह्या एकोणचं काय सांगितलंय मी लिहायला? 9 आणि 6च्या मागची संख्या 5, 59. मग आता तुम्ही म्हणाल की इथं 5 लिहिले, इथं 9 लिहिले, मुलांचं कसं लक्षात राहणार, हे 59च आहे. मग मी तेच सांगते की हे सर्व अंक परफेक्ट लक्षात येईपर्यंत या पद्धतीनेच लिहायला सांगा ना. मग 60च्या मागची संख्या काय? 59. याचा अर्थ काय? 1 कमी 60ला म्हणजे 59. त्याच्यासाठी आधी 60 लिहायला सांगा. 60च्या मागं या पद्धतीनं संख्या लिहिली, मुलांनी स्वतः कृतीतून ही संख्या लिहिल्यानंतर 59, 69, 49 हे अंक मुलं कधीही विसरणार नाहीत. आता आपण पाहूयात 69. आता आपण पाहूयात 69. आता हे आहे 70, 70चं इथं लिहिलं 70, एकोणचं काय 9 आणि 7च्या मागची संख्या 6, 69. मग 70च्या मागची संख्या आली 69. त्यानंतर बघूयात आपण 79. आता हे बघा, इथे असं 79 लिहायचं. ह्या 80चं काय येणार? इथे येणार 80. ह्या 80चं हे 80 इथं लिहिलं. एकोणचं मी सांगितलं, एकोणचं काय 9 आणि 8च्या मागची संख्या 7. मी पुन्हा पुन्हा सांगते, मुलांचे हे अंक परफेक्ट लक्षात राहीपर्यंत मुलांना तुम्ही ही पद्धत जर शिकवली तर मुलं 29, 39, 49 हे अंक कधीही विसरणार नाहीत. मग अशा पद्धतीनं मग आता हे 79च कसं लक्षात ठेवायचं, तर 80च्या आधी 79 किंवा 80ला 1 कमी 79 आणि हे 7 आणि 9 79 कसे लक्षात येतील या पद्धतीनं लिहिलं की 80च्या आधी 79. आता 89 बघूयात आपण. 89. आता ह्या 90चं काय करायचं, इथं 90 लिहून घ्यायचे. हे एकोणचं इथं 9 लिहायचं आणि 9च्या आधीची संख्या 8. 89, 89, 89 म्हणजेच काय, 1 कमी 90ला, 90च्या आधी येणारी संख्या 89. अशा पद्धतीनं 29, 39, 49, 59, 69, 79, 89 ह्या सर्व संख्या पहिली आणि दुसरीच्या मुलांना परफेक्ट लक्षात ठेवण्यासाठी ही बेस्ट पद्धत आहे. आणि जरी समजा तिसरी, चौथी, पाचवीत गेलेला विद्यार्थी आहे आणि त्याला देखील हे अंक लक्षात राहत नसतील. आता तिसरी, चौथी, पाचवीची मुलं अगदी कोटीपर्यंत संख्या लिहितात. आता आपण बघूयात एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दशलक्ष आणि कोटी, दशलक्ष आणि कोटी. आमची पहिलीची मुलं जी आत्ता दुसरीत गेलेत ती अगदी कोटीपर्यंत संख्या स्वतः लिहितात, वाचतात आणि स्वतः तयार करतात, लिहितात देखील आणि वाचतात देखील. मग आता समजा तिसरीचा मुलगा आहे किंवा दुसरीचा आहे किंवा चौथीचा मुलगा आहे, तर आपण कोटीपर्यंत संख्या लिहायला लावली. आता कोटीपर्यंत मी लिहिते 8 कोटी 25 लक्ष 47 हजार 500. आता 89. आता झालं हे तर मुलांनी छान लिहिलं, पण 89 मुलांना लिहिताच येईना. मग इथं काय पद्धत वापरायची? 90, 90च्या आधी एकोणचं 9 आणि 9च्या मागची संख्या 8 झाली. मोठीची मोठी संख्या मुलांनी तयार देखील केली आणि वाचली देखील. 8,25,47,589. किंवा 4 अंकी जरी संख्या असेल हजारापर्यंत बघूयात. आता समजा मी मुलांना सांगितली लिहिला अंक 8969, नाही लक्षात आहे 69 नसू दे, इथं 70 लिहायचं, एकोणचं इथं 9 लिहायचं आणि 7च्या मागची संख्या 6 झाली 8969. तुम्ही हा प्रयोग करून बघा आणि तुम्हाला ही पद्धत आवडली का मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. आपण 29, 39, 49, 59, 69, 79, 89 या संख्यांचं सोप्या पद्धतीनं लेखन कसं करायचं हे पाहिलं. आता ह्या 29 ते 89 या संख्यांचं सोप्या पद्धतीने वाचन कसं करायचं हे पाहणार आहोत. बघा आता वाचन करणं सुद्धा जसं लेखन करायचं सोपं आहे मी सांगितलेल्या पद्धतीनं, त्या पद्धतीनंच याचं वाचन करणं सुद्धा खूप सोपं आहे. मी जास्ती अवघडत न शिकता खूप सोपी पद्धत सांगते. आता समजा तुमच्या सरांनी फळ्यावर एक हा अंक दिलाय, ह्याला काय म्हणायचं तुम्हाला माहीत नाही, परंतु मी मगाशी सांगितले हे 9 म्हणजे काय एकोण, इथं पटकन हे एकोण लिहिलं आणि हे काय आता 3च्या पुढं अंक कोणता येतो तर 4 येतो आणि इथं 0 असतो, मग काय 39, 39 आली संख्या वाचायला तुम्हाला 39. आता याच पद्धतीनं आपण ही संख्या बघूयात. आता ह्या संख्येचं पण वाचन तुम्हाला बघितल्या बघितल्या पटकन येत नाही. 9चं काय आपल्याला माहिती आहे, एकोण, 9चं एकोण आपण लिहिलं. आता 5च्या पुढचा अंक कोणता आहे तर 6 आहे, इथं काय लिहिणार 0, मग 59 आहेत की नाही ह्या संख्या वाचायला सोप्या. हे सर्व मी पुन्हा सांगते, हे सर्व कधीपर्यंत घ्यायचंय, जोपर्यंत ह्या सर्व संख्यांचं वाचन आणि लेखन मुलांच्या लक्षात बसत नाही सरावातून तोपर्यंत ह्या पद्धतीने सराव घ्यायचा आहे. आणि एकदा ह्या पद्धतीने मुलांच्या सारखे वाचून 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 हे सर्व अंक लक्षात राहायला लागले की पुन्हा ही पद्धत वापरायची आवश्यकता नाही. परंतु ज्या मुलांचे हे अंक लक्षात राहत नाहीत, लवकर लक्षात येत नाहीत, लिहिता नाही आणि वाचता नाही, त्यांनी मात्र हीच पद्धत वापरायची आहे. मी आणखी एक दाखवते नमुन्यासाठी. हे आहे, आता ह्याला पण मुलांना माहीत नाही काय म्हणायचं. ह्या 9ला आपल्याला माहिती आहे काय म्हणायचं, एकोण, 7च्या पुढं काय येतं 8, हे 0, 79. आता हे बघा 79, मग याचाच अर्थ काय, 79 म्हणजे 1 कमी 80ला, 89 म्हणजे 1 कमी 90ला, 69 म्हणजे 1 कमी 70ला, 59 म्हणजे 1 कमी 60ला. आता आणखी एक बघूयात आपण, हे आहे 59. आता हे बघा, ह्याचं काय आहे, हे आहे 9, याचं झालं 9चं आपल्याला माहिती आहे काय आहे 9चं 19. 5च्या पुढं किती अंक येतो 6 आणि इथं आपल्याला 0 लिहायचं आहे, मग 59. अशा पद्धतीनं जर तुम्हाला सरांनी फळ्यावर हे अंक दाखवले 29, 39, 49, 59 आणि वाचन करायला सांगितलं तर घाबरून जाऊ नका किंवा या पद्धतीनं तुम्ही सराव करा. हे अंक तुम्ही या पद्धतीनं वाचन लेखन शिकला तर कधीही विसरणार नाही. अशा पद्धतीनं ह्या 29 ते 89 पर्यंतच्या संख्यांचं मी शिकवलेलं वाचन आणि लेखन सोप्या पद्धतीनं जे ह्याचं वाचन आणि लेखन करायला शिकवलं हे तुम्हाला कसं वाटलं आणि समजलं का मला कमेंट करून नक्की सांगा. आणि 29 ते 89 म्हणजे 9च्या पटीतील ह्या ज्या संख्या आहेत या सर्व संख्यांचा तुम्ही देखील या पद्धतीने सराव करा. हे मी खात्री देते की हे अंक तुम्ही या पद्धतीने जर केले तर हे अंक तुम्ही वाचतानाही आणि लिहिताना कधीही विसरणार नाहीत. तेव्हा सराव करत राहा.